नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी. शिवसेनेच्या संदर्भातील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अखेर सगळ्यात मोठा राजकीय भूकंप, तर शिंदे सेनेमध्ये मेगाफूट. मित्रांनो, 40 ते 35 आमदार पुन्हा स्वगृही. महत्वाची अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण अखेर बदललं. ठाकरेंनी पुन्हा उचलला धनुष्यबाण, तर मशाल देखील सोबत. बघूया महत्वाची अपडेट. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा तुमच्या गावाचं, जिल्ह्याचं नाव लिहायला देखील विसरू नका. आता सविस्तर जाऊया आपल्या महत्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मेगाफूट पाहायला मिळते आणि ही मेगाफूट महाराष्ट्राचं राजकारण बदलवणारी आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंददायी ठरणारी आणि महाराष्ट्राचं राजकारण पुढे घेऊन जाणारी ठरणार आहे. या दृष्टीनं शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सत्तेतून बाहेरची हकालपट्टी, तर उद्धव ठाकरे सत्तेच्या इनमध्ये, या देखील घडामोडी घडत आहेत. पडद्याच्या पाठीमागे काय घडतंय यापेक्षा काय समीकरणं जुळली आहेत हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघून घेऊया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व संपवण्यासाठी अतिशय मोठे प्रयत्न केले गेले. ठाकरेंची शिवसेना कशी नेस्तनाबूत होईल, पक्ष कसा संपेल, नेते कसे ठाकरेंना सोडून जातील या दृष्टीनं सगळे ऐन तेन कारणाने प्रयत्न केले गेले. मात्र ना शिवसेना संपली ना उद्धव ठाकरे संपले, कारण की महाराष्ट्राची अस्मिता म्हणजेच शिवसेना, मुंबईची शान म्हणजेच शिवसेना आणि मराठी माणसांचा स्वाभिमान म्हणजेच शिवसेना. ही शिवसेना संपेल कशी हा एकच भाव घेऊन महाराष्ट्राचे सगळेच सैनिक आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे निघाले आहेत. तर मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड घडते. सुप्रीम कोर्टात देखील शिवसेनेच्या संदर्भातून या वेगवेगळ्या घडामोडी पुढे येत असताना उद्धव ठाकरेंचा करिश्मा मात्र महाराष्ट्रात नवीन काही करून जातोय. सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे यांचा विजय शिक्कामोर्तब, तर शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह यावर देखील उद्धव ठाकरेंचाच कब्जा. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासाठी खूप प्रेरणादायी ठरतायत. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आदरणीय असणारे सूर्यकांत यांनी देखील आता या निकालाची संपूर्ण सूत्र हातामध्ये घेऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिलासा, तर शिंदे सेना अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सगळ्यात मोठा तडाखा दिल्याचं समजत आहे. मित्रांनो, सध्या सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयातून उद्धव ठाकरेंसाठी जरी आनंदाची बातमी असली तरी एकनाथ शिंदेची शिवसेना मात्र संपूर्णपणे संपते की काय अशी देखील एका बाजूला चर्चा सुरू झाली आहे. 35 ते 40 आमदार मेगा फूट करून पुन्हा स्वगृही परत आहेत. त्यामुळे नेमकी आता कुणाकडे गर्दी होणार, भाजपकडे की उद्धव ठाकरेंकडे, हा मोठा प्रश्न पडतोय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर शिंदे सेनेला फेकून देणारी भाजपा आता मात्र त्यांना कुरवाळते आहे. अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला राजकारणातून बाहेर फेकण्याच्या हालचाली भाजपने सुरू केल्या आहेत. त्याचीच एक झलक म्हणून महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेच्या आमदारांवरती ईडीच्या धाडी, सीबीआयच्या धाडी, इन्कम टॅक्सच्या धाडी सुरू झाल्या आहेत. शिंदे सेनेचे आमदार आता म्हणू लागलेत की आमचं राजकारण संपवलंय भाजपाने, आम्हाला राजकारणात आता राहायचं नाही, आमच्या राजकारणाचा संपूर्ण सत्यानाश करून ठेवलाय भाजपने, आता यांच्यासोबत राहणं देखील आम्हाला आता जमणार नाही. तेव्हा भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना या दोन्ही पक्षामध्ये असं बिनसलंय की पुन्हा जवळ येणं अशक्य असल्याचं या आमदारांच्या विधानावरून समजतंय. या सगळ्या गडबडीवरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा उद्धव ठाकरेंच्याच दिशेने जाणं खूप गरजेचं आहे. उद्धव साहेब आम्हाला माफ करा, पुन्हा एकदा मातोश्रीवरती आम्हाला येऊ द्या. शिवसेनेचा तोच दरारा, मातोश्रीचा तोच दरारा आम्हाला अनुभवायचा आहे आणि पुन्हा एकदा भाजपला कोंडीत पकडून भाजपला सत्तेवरून फेकून द्यायचंय, असे देखील काही आमदार आता उद्धव ठाकरेंना विनंत्या करू लागलेत. मात्र उद्धव ठाकरे आमदारांना घेण्यास उत्सुक नसल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. परंतु त्या आमदारांमध्ये असे काही आमदार आहेत ज्यांनी आजपर्यंत उद्धव ठाकरे यांच्यावरती, ठाकरे परिवारावरती, मातोश्रीवरती कोणत्याही प्रकारची टीका केली नाही. अशा आमदारांच्या बाबतीत मात्र उद्धव ठाकरे सकारात्मक निर्णय घेऊ शकतात, ही देखील सूत्रांनी माहिती दिलेली आहे. मग ते आमदार कोणते, ज्या आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देतील त्या देखील आमदारांची यादी सध्या समोर येते. त्या आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देणार, मग ते आमदार कोणते, ही देखील बाब तपासली जाणार आहे. मित्रांनो, या सगळ्या राजकीय घडामोडी महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल येणं, त्यामध्ये उद्धव ठाकरेंची बाजी मारणं, शिंदे सेनेच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या हातातून आपले आपले पक्ष, आपले आपले चिन्ह निघून जाणं आणि पुन्हा एकदा शिवसेना जैसे ते महाराष्ट्रामध्ये उभी राहणं, याला नवीन दिशा, नवीन राजकारण म्हटलं जात आहे. मित्रांनो, गेल्याच आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंची भाजपच्या नेत्यांनी घेतलेली भेट, संजय राऊतांची फडणवीस, बावनकुळे आणि आशिष शेलार यांनी घेतलेली भेट, तर राज ठाकरेंनी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांची घेतलेली भेट महाराष्ट्राच्या राजकारणाची चुणूक पुढे काही नवीनच दाखवते का, हे देखील आपल्याला अनुभवायला मिळेल. सध्या उद्धव ठाकरे आणि भाजपा यांचे सूर मिळू लागल्याने शिंदे गट पूर्णपणे अस्वस्थ असून आता आपल्या आमदारांचं काय होणार त्यांना एकच प्रश्न सतावतोय. मग पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं फिरायचं का, ही देखील चाहूल सुरू झाल्याचं समजतंय. मित्रांनो, एकंदरीत उद्धव ठाकरेंकडे 3 वर्षानंतर आमदारांची घरवापसी होणार का, याकडे सबंध महाराष्ट्राचं आणि मुंबईचं लक्ष लागलंय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याच्या अगोदर राज्यात बडा राजकीय भूकंप होईल का, हे देखील आता समजेल. परंतु भाजपला मुंबई हवी असल्याने मुंबई महानगरपालिका शिंदेंना अजित पवारांना सोबत घेऊन जिंकण्याचा मनसुबा भाजप आखते, मात्र ते कधीही शक्य होणार नाही, कारण की मुंबईमध्ये ठाकरे बंधू आणि काँग्रेस देखील जवळ येते. हे समीकरण जर आलं तर मुंबई महापालिका पुन्हा ठाकरेंच्या हातात जाईल, हे देखील तेवढं सत्य आहे. मित्रांनो, मग या शिंदेगटातील मेगाफूट पडलेल्या 35 ते 40 आमदारांना पुन्हा कोणता रस्ता असेल, उद्धव ठाकरे त्यांना प्रवेश देतील का की नाही, हे देखील आगामी काळ ठरवेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.